धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
मृग नक्षत्र सुरू होण्याआधीच अष्टपाद कीटकाचे आगमन. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाने दमदार बॅटिंग केल्यानंतर सर्वत्र कोकणाचे निसर्ग सौंदर्य हे बहरून गेले आहे. त्यातच आता मृग नक्षत्राच्या आगमनाची वर्दी देणारे दुर्मिळ मृग कीटकांचं दर्शन यंदा मृग नक्षत्र सुरू होण्याआधीच झाले आहे. गेले काही दिवस सतत पडणाऱ्या पावसामुळे या कीटकांचं आगमन शेतातून झालंय. मृग नक्षत्र हे जूनच्या 7 तारखेच्या दरम्यान सुरू होते. त्याचवेळी जमिनीवर ठिकठिकाणी मृग हे अष्टपाद कीटक दिसत असतात. लाल रंगाचे वेल्वेट सारखी पाठ असलेले हे कीटक अत्यंत आकर्षक दिसून येतात. हे कीटक दिसले की शेतकऱ्यांना मृग नक्षत्राच्या आगमनाची खात्री पटते. हे कीटक जमिनीतून कसे येतात आणि नेमके मृग नक्षत्रात कसे येतात याबाबत लोकांना खूप कुतूहल आहे. एकंदरीतच मान्सूनमुळे कोकणातील निसर्ग सौंदर्याला दुर्मिळ मृगदर्शनामुळे आज साज बसला आहे.
Loknayak news.